नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच अकोला ओढेगावचा एस आर पी एफचा गट क्रमांक अठराचा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण तीन पार्ट पाहिले, ज्यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पार्ट चार पाहणार आहोत. तर या पार्ट चारमध्ये देखील आपण त्याचे पुढचे आणि शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या अकोला ओढेगाव गट क्रमांक अठराच्या एस आर पी एफच्या पेपरमधील पार्ट फोरमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर काय दिलेला आहे यामध्ये? देशासाठी भगतसिंग यांनी प्राणार्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखा. तर आता आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर आता वाक्यामध्ये काय दिलं आहे? देशासाठी भगतसिंग यांनी प्राणार्पण केले, म्हणजे त्यांनी काय आपल्या प्राणाचा त्याग दिला, म्हणजे आपले प्राण दान केले देशासाठी. तर दान जे आहे तर ते कशामध्ये दिसतं आपल्याला? तर चतुर्थी विभक्तीमध्ये दिसतं, म्हणून हे चतुर्थी विभक्तीमध्ये आहे. कारण दोघांचे प्रत्यय सेम सेम जरी असले द्वितीय आणि चतुर्थी, पण दान होण्याची जी क्रिया आहे तर ती चतुर्थी विभक्तीमध्ये असते. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. देशासाठी भगतसिंग यांनी प्राणार्पण केले, मी त्याग केला किंवा दान केले म्हणतो, तर ते चतुर्थी विभक्तीचा प्रकार असेल. ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर. तर आता इथे इंग्रजी अक्षरमाला दिलेली आहे. तर इथे काय दिलेलं आहे? ॲनॉलॉजी दिलेली आहे. बी डी एफसाठी एन पी आर, तर एच जे एलसाठी काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही क्रम पाहिला तर बी नंतर सी कट करून इथे डी घेतलेला आहे, डी नंतर ई कट करून एफ घेतलेला आहे, म्हणजे याप्रमाणे घेतलेला आहे. इथे देखील एन नंतर ओ कट करून पी घेतलेला आहे, पी नंतर क्यू कट करून आर घेतलेला आहे. पण आता हे बी न बीसाठी एन घेतलेला आहे, तर बी हा हे अक्षर जे आहे तर ते दोन नंबरला असतं आणि एन जे आहे तर ते चौदा नंबरला आहे. त्याप्रमाणे डी जे आहे तर ते चार नंबरला असतं आणि पी जे आहे ते किती सोळा नंबरला असतं. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिला यामध्ये दोन आणि चौदा म्हणजे बाराचा फरक आहे, सोळा आणि चारमध्ये बाराचा फरक आहे, म्हणजे प्लस बारा यामध्ये केलेला आहे या अक्षरांमध्ये. तर आपल्याला इथे काय आता एच जे एल दिलेला आहे. तर आता एच एच नंतर I, I cut करून जे, जे नंतर के कट करून एल घेतलेला आहे, म्हणजे सेम सेमच आहे. प्लस आता एच किती नंबरला असतं तर ते आठ नंबरला असतं, म्हणजे क्रमाने जर तुम्ही मोजलं तर ए बी सी डीमध्ये एच आठ नंबरला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती बाराचा फरक आहे, म्हणजे प्लस बारा करायचा. तर आता ह्याच्या आठमध्ये बारा केलं तर वीस येतं, तर विसाव्या क्रमांकावरती कोणतं अक्षर असतं? टी असतं. आता सुरुवात जर टीने होत असेल तर you cut करून मध्ये व्ही येणार, व्ही नंतर डब्ल्यू कट करून काय येणार? एक्स येणार, म्हणजे टी व्ही एक्स.
जे आहे तर ते एच आय एलसाठी यायला पाहिजे. तर ऑप्शनमध्ये दिले का, तर इथे तुम्ही पाहू शकता, तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे टी व्ही एक्स, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर एच जे एलसाठी काय येणार आहे ॲनॉलॉजी, टी व्ही एक्स येईल, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही म्हटलेलं आहे. तर आता बंगालचे उपसागर म्हणजे प-, भारताच्या पूर्वेचा जो सागर आहे तर त्याला आपण बंगालचा उपसागर म्हणतो आणि पश्चिमेचा जो आहे तर त्याला अरबी समुद्र म्हणतो. तर आता या बंगालच्या उपसागरास कोणकोणत्या नद्या मिळतात, तर गोदावरी नदी जाऊन मिळते, ब्रह्मपुत्रा मिळते आणि गंगा देखील बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. पण यमुना जी आहे तर ती डायरेक्ट उपसागराला जाऊन मिळते का नाही, कारण ती गंगा नदीची उपनदी आहे. ही गंगा जाऊन मिळते पण यमुना मिळते का डायरेक्ट नाही, म्हणून यातला म्हणजे वेगळा पर्याय काय असणार आहे तर तो यमुना, कारण ती जी आहे तर ती डायरेक्ट बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही, कारण ती यम गंगा नदीची उपनदी आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे यमुना. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर आता हे तर तुम्हाला सर्वांना माहीत असलंच पाहिजे. तर सर्वात म्हणजे पात्राने मोठी जर नदी म्हणलं तर ती अमेझॉन आहे, पण लांब नदी म्हटलेलं आहे ते, तर सर्वात लांब नदी कोणती आहे तर ती नाईल नदी, जी की इजिप्त आफ्रिका या खंडात आहे आणि इजिप्त या देशात आहे. ही सर्वात लांब नदी मानली जाते नाईल नदी, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे नाईल नदी. आणि भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे तर गंगा नदी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी, एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत? तर आता हे तुम्ही पाठच करून ठेवा. एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्याची संख्या किती आहे तर एकूण हे पंचवीस मूळ संख्या आहेत, हे पाठच करून ठेवा, कारण हे म्हणजे विचारलं जाऊ शकतं डायरेक्ट, म्हणजे पाठच करून ठेवा. एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या किती आहे तर एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, मिठाचे रेणुसूत्र काय आहे? तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्याचे रेणुसूत्र पाहिलेले एच टू ओ, तर आता इथे मिठाचं विचारलं आहे, तर मिठाचं काय असतं एन ए सी एल, आणि एच सी एल जे आहे तर हायड्रोक्लोरिक आम्ल आहे, आणि इथे काय दिलं एच टू ओ हे पाण्याचं दिलेलं आहे, पण म्हणजेच एन ए सी एल जे आहे तर ते मिठाचे असते, म्हणून ऑप्शन ए आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? तर आता हे जे पथक आहे तर ते गडचिरोली या भागात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जे पथक आहे त्या भागात ते काम करते, एस आर पी एफचं ते पथक आहे. तर त्याचं नाव काय आहे तर ते फोर्स वन त्याचं नाव आहे, म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, जे की दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात ते कार्य करते फोर्स वन, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे फोर्स वन.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? तर आता राज्यपाल म्हणले, आता राष्ट्रपतीचं जेव्हा पद रिक्त होतं तेव्हा उपराष्ट्रपती असतो, तसं पण राज्यामध्ये काय असतो, उपराज्यपाल असतो का नाही? तर राज्यामध्ये जे राज्यपालाचे जे पद रिकामे होतं तेव्हा त्याचे जे जा म्हणजे त्याचं जे काम पाहण्याचं काम कोणाचं असतं तर उच्च न्यायालय असतं. ते उच्च न्यायालयाचं मुख्य न्यायाधीश जे आहे तर ते राज्यपालाचे पद रिक्त झाल्यास त्याचे काम पार म्हणजे त्याचे जे काम आहे तर ते सांभाळतो तात्पुरते कोण, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर गीतांजली जो आहे तर तो रवींद्रनाथ टागोर यांचा प्रसिद्ध काव्य ग्रंथ आहे गीतांजली. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि आनंद मठ जो आहे तर तो बंकिमचंद्र चटर्जी यांचा आहे, त्यामधून वंदे मातरम हे गीत घेतलेलं आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपले राष्ट्रगीत जे आहे तर ते रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. तसेच बांगलादेशचे देखील जे राष्ट्रगान आहे तर ते देखील रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, एका महिन्यात दिनांक तीन म्हणजे कोणता तर दिनांक दिला तीन रोजी बुधवार होता, तर त्या महिन्यात बावीस तारखेनंतर तिसऱ्या दिवशी कोणता वार असेल? आता बावीस तारखेनंतर तिसरा दिवस म्हणजे तेवीस, चोवीस आणि पंचवीस, म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला कोणता वार आहे तर तो आपल्याला काढायचा आहे. आता पंचवीस तारखेला, तर आता तीन तारखेला कोणता आहे, बुधवार आहे, म्हणजे त्यामध्ये प्लस ॲड सात जर ॲड केलं तर दहा, दहा तारखेला देखील कोणता वार असणार आहे, बुधवार, प्लस सात ॲड केलं सतरा, सतरा तारखेला देखील बुधवार असणार आहे, प्लस सात ॲड केलं किती आलं चोवीस, म्हणजे स सॉरी चोवीस, हां चोवीस आलं. चोवीस तारखेला देखील कोणता वार असणार आहे तर तो बुधवारच असणार आहे. म्हणजे आपल्याला पंचवीस तारखेचा वार काढायचा आहे, तर तो कोणता असणार आहे तर तो म्हणजे ह्याच्या एक ॲड होईल, बुधवार प्लस एक होईल, कारण सलग तीन त्या दिवशी सात दिवसांनी बुधवारच येतो, म्हणून प्लस वन त्यात जर ॲड केला तर कोणता वार, गुरुवार. तर गुरुवार कशामध्ये दिले तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे, म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर बावीस तारखेनंतर तिसऱ्या दिवशी जो आहे तर तो गुरुवार असेल, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी, चौसष्ट भागिले झिरो पॉईंट झिरो आठ. तर ह्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे अंशात पॉईंट आहेत का नाही, शून्य आहेत, छेदामध्ये दोन पॉईंट म्हणजे पॉईंटच्या पुढे दोन घरे आहेत. काय करायचं, डायरेक्ट भागाकार करायचा, चौ आठ्ठी आठ्ठी चौसष्ट, म्हणजे चौसष्टला आठने भागायचं. आधी पॉईंटच्या पुढे किती घर आहेत, दोन घर आहेत, पण कुठे छेदामध्ये आहेत, म्हणजे अंश आपला काय मोठा आहे, म्हणून इथे गुणवले काय करायचं, एक आणि त्याच्या पुढे दोन शून्य घेऊन गुणायचं, म्हणजे शंभरने ह्याला गुणायचं, किती येतं तर ते आठशे येतं. म्हणजे अंश अंश जर मोठा असेल तर आपण डायरेक्ट म्हणजे गुणतो शंभर दहा, म्हणजे पॉईंटचे जेवढे पुढे छेद छेदामध्ये घरे जास्त आहेत तेवढ्या घराने गुणतो.
आणि ह्याच्या उलटं जर असेल तर इथे पॉईंटच्या पुढे तेवढे घरे घ्यायची. पण इथे आता डायरेक्ट भागाकार करायचा आठ आणि एक वर दोन शून्य ठेवून गुणायचं, कारण पॉईंटच्या पुढे दोन घरे आहेत म्हणून. तर आठच्या कशामध्ये दिले ते ऑप्शन डीमध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर या डीमध्ये आठशे दिले इथे, तर आठशे जे आहे तर ते याचं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर ॲन्सर की सहित तरी ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे तिथे तुम्हाला जॉईन करावं लागेल, कारण तिथेच तुम्हाला पी डी एफ फ्रीमध्ये भेटून जाईल. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, तर काय दिले इथे चारशे बत्तीस वजा प्रश्नचिन्ह बरोबर सत्तेचाळीस. तर आता आपण काय करतो, आता हे सत्तेचाळीसला इकडे घेतो आणि हे प्रश्नचिन्हाला आपण एक्स मानूया, ते एक्सला तिकडे न्यायचं. मग हे इथे काय होणार आहे, हे अधिक सत्तेचाळीस आहे ते काय होणार, वजा सत्तेचाळीस होणार, म्हणजे चारशे बत्तीस वजा हे सत्तेचाळीस होणार. आता चारशे बत्तीसमधून सत्तेचाळीस गेलं तर बारातनं सात गेले पाच, त्यानंतर तेरातनं पाच गेले आठ आणि चार असे चारातनं एक गेले तीन, किती राहिलं तीनशे पंच्याऐंशी. तर तीनशे पंच्याऐंशी कशामध्ये दिलं आहे, तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. मी प्रश्नचिन्हाच्या जागी काय पाहिजे तर तीनशे पंच्याऐंशी पाहिजे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तर चौदाशे छत्तीस साली हरिहर आणि बुक्क यांनी तुंगभद्रा नदीच्या काठावर एक राज्य वसवले होते, त्याचं नाव काय होतं, विजयनगर. आणि ते जे साम्राज्य होतं तर त्याची राजधानी कोणती होती तर हम्पी. हम्पी जी आहे तर ती त्या विजयनगर साम्राज्याची राजधानी होती, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, तो नेहमी लवकर झोपतो या वाक्यातील काळ ओळखा. तर ऑप्शन दिले साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. तो नेहमी लवकर झोपतो, तर नित्य, सदा, सर्वदा, नेहमी हे जे असतात तर ते शब्द वर्तमान काळाचे असतात. पण इथे काय नेहमी लवकर झोपतो म्हणजे हे कसं आहे तर क्रिया सातत्य ह्यामध्ये क्रियेमध्ये दिसत आहे, म्हणजे हे कसं असतं तर ते रीती वर्तमान काळाचं उदाहरण असणार आहे. तर ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे तुम्हाला रीती वर्तमान काळ, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? तर कांगारू ज्यांनी आता आपल्याला भारताला वर्ल्ड कपमध्ये हरवलं, कोणता देश तर ऑस्ट्रेलिया. तर त्या ऑस्ट्रेलियांचा जो राज्य प्राणी आहे तर तो कांगारू आहे, जो की त्या देशातच आढळतो, ऑस्ट्रेलिया या देशामध्ये, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, ओरिसा भुवनेश्वर तर मणिपूरची काय? तर हा राज्य आणि राजधानी यावरचा ॲनालॉजीवरचा प्रश्न आहे. तर ओरिसा राज्याची राजधानी काय असते? भुवनेश्वर. त्याप्रमाणे मणिपूरची राजधानी काय असते? इम्फाळ. तर ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही इथे पाहू शकता. मणिपूरसाठी काय येईल तर इम्फाळ येईल. आणि गंगटोक जे आहे तर ते सिक्कीम राज्याची राजधानी आहे. गुवाहाटी कशाची आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि त्रिपुराची अगरतळा आहे. तर याचं गुवाहाटी कोणत्या राज्याची राजधानी आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, जर पी म्हणजे अधिक, टी म्हणजे वजा आणि आर म्हणजे गुणिले, तर दहा पी पाच टी पाच आर दोन बरोबर किती? तर आता ह्या चे म्हणजे ह्या शब्दांचे तुम्हाला इथे म्हणजे चिन्ह कोणतं आहे तर तिथे दिलेला आहे, अर्थ दिलेला आहे त्याचे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर पी बरोबर अधिक दिलेला आहे, टी बरोबर वजा आणि आर बरोबर गुणिले दिलेला आहे. तर इथे काय दिलं आहे समीकरण दहा पी पाच टी पाच आर दोन. तर आता पी बरोबर काय आहे अधिक आहे म्हणजे दहा अधिक पाच. आता टी बरोबर काय वजा म्हणजे हे वजा पाच आणि आर बरोबर काय गुणवले म्हणजे गुणवले दोन. दहा अधिक पाच पंधरा वजा पाच पाच गुणिले दोन म्हणजे अगोदर गुणाकार करतो म्हणजे पाच दोन्ही दहा म्हणजे काय आलं पंधरा वजा दहा, पंधरामधून दहा गेले राहिले किती पाच. म्हणजे दिलेल्या जे समीकरण आहे त्याचा आन्सर काय असणार आहे तर ते पाच असणार आहे. म्हणजे तर इथे ऑप्शन ए मध्ये त्याचा आन्सर दिलेला आहे पाच, ते तुम्ही पाहू शकता, तेच आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव. तर काय दिलेलं आहे इथे, तेजोनिधी हा जोड शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर आता मग संधीचं आपल्याला तेजोनिधी, तर याचा विग्रह कसा असतो तेज आणि ते विसर्ग असतो. पहा तेज अधिक हे निधी असतं, तेजोनिधी म्हणजे हे ते काय होतं विसर्ग लोप पावतो आणि त्याचा जो होतो, म्हणजे तेजोनिधी म्हणजे ह्यामध्ये काय विसर्ग संधीचं हे उदाहरण आहे. विसर्ग संधी कशामध्ये दिले ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, म्हणून तेच आपलं आन्सर असणार आहे. तेजोनिधी हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव. राष्ट्रपतींचा कार्यकाल टिंबटिंब वर्षाचा असतो. तर राष्ट्रपतींचा कार्यकाल किती असतो तर पाच वर्षाचा असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि सहा वर्षे जे आहेत तर ते राज्यसभेचे जे सदस्य आहेत तर त्यांचा कार्यकाल सहा वर्षाचा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण राष्ट्रपतींचा कार्यकाल जो आहे तर तो पाच वर्षाचा असतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने इथे विचारलेला आहे, तर कोणता जिल्हा आहे तर तो अहमदनगर जो जिल्हा आहे तर तो अहिल्यानगर म्हणून आता ओळखला जातो, तोच जिल्हा आहे तर तो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव. जर राम श्यामपेक्षा दोन वर्षांनी मोठा असेल पण गीतापेक्षा एक वर्षांनी काय राम छोटा आहे, गीता सीतापेक्षा एक वर्षांनी लहान असेल व सीताचे वय दहा वर्षे असेल तर रामचे वय किती? तर आता सीताचे वय किती दिलेलं आहे तर ते दहा दिलेलं आहे सीताचं वय. आता गीता काय दिलं आहे, गीता सीतापेक्षा एक वर्षांनी लहान आहे, मग गीताचं वय काय दहापेक्षा गीता सीतापेक्षा एक वर्षांनी लहान, दहामधून एक गेले राहिले काय नऊ, गीताचे वय आले नऊ. आणि इथे काय दिले राम जो आहे तर तो श्यामपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे पण गीतापेक्षा एक वर्षांनी छोटा आहे, गीताचं वय आहे नऊ, त्याच्यापेक्षा एक वर्षांनी छोटा म्हणजे नऊ वजा एक म्हणजे आठ. हे कोणाचं वय असणार आहे तर ते रामचं वय असणार आहे. तर तेच आपल्याला काढायचं आहे. तर ते काही सुद्धा दिलं नाही, साधं सिंपल गणित आहे. ते हे रामचं वय काढायचं होतं, तर ते किती आहे तर ते आठ वर्ष असणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल आठ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे, म्हणजे बांधलेला आहे असं इथे दिलेलं आहे. तर शिवनेरी अगोदरचाच आहे, जंजिरा देखील समुद्रातला अगोदरचाच आहे, पन्हाळा देखील अगोदरचाच आहे. पण सिंधुदुर्ग जो चिल किल्ला आहे तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जंजिऱ्याला टक्कर देण्यासाठी म्हणजे स्वतः म्हणजे तो बांधलेला होता सिंधुदुर्ग किल्ला. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, तर काय दिलं इथे, तर एक समीकरण दिलेलं आहे तीनशे पूर्णांक दोन छेद तीन व दोनशे पूर्णांक पाच छेद दोन यातील फरक किती. तर आता ह्यांना आपल्याला काय अपूर्णांकामध्ये एकदम म्हणजे पूर्णांकामध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर काय दिलं आहे आपल्याला इथे तीनशे पूर्णांक दोन छेद तीन वजा दोनशे पूर्णांक पाच छेद दोन. तर आता इथे गुणाकार करतो, इथे आपण अधिक करतो, इकडे गुणिले करतो, इकडे अधिक करतो. म्हणजे तीनशे त्रिक किती नऊशे, नऊशे दोन छेद हे तीन म्हणजे छेद समान केला, हे दोनशे दोन्ही चारशे अधिक पाच म्हणजे चारशे पाच छेद दोन वजा वजाला वजा. तर आता इथे तिरकस गुणाकार आपण करतो, म्हणजे नऊशे दोन गुणिले दोन किती तर अठराशे चार आणि चारशे पाच गुणिले तीन किती बाराशे पंधरा आणि भागिले तीन दोन्ही सहा म्हणजे छेद समान केला आपण, लसावी काढला. तर आता अठराशे चार वजा बाराशे पंधरा केलं तर ते किती येतं पाचशे एकोणनव्वद आणि भागिले सहाला भागिले सहा, सहा एक्के सहा सहा नव्वे चोपन्न, उरले किती चार, वरून घेतले नऊ, सहा आठ अठ्ठेचाळीस, उरले किती एक भागिले सहा, अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक छेद सहा. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे तर ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक छेद सहा हे आन्सर असेल. म्हणजेच तर अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक छेद सहा जे आहे तर ते ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता, तेच आपलं आन्सर असणार आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? म्हणजे त्यावेळेचा हा करंट अफेअरशी संबंधित प्रश्न होता. तर कोण होते त्यावेळेस तर निर्मला सीतारामन ह्याच होत्या. आणि सध्या देखील तुम्हाला जरी विचारलं तर कोण आहेत तर निर्मला सीताराम सीतारमन ह्याच आहेत सध्याला आपल्या केंद्रीय अर्थमंत्री. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर आपला या पेपरमधील हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक शंभर. तर काय दिलेलं आहे इथे, एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे व डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती आहेत? तर या प्रकारचे गणित आपण पाहिलेले आहेत. तर यासाठी एक फॉर्म्युला असतो. तर आता गणितामध्ये काय काय दिलेलं आहे, गायी प्लस गुराखी यांच्या पायांची संख्या किती दिली आहे, दोघांच्या पायाची संख्या तर ती अठ्ठ्याण्णव आहे असे दिलेले आहे. आणि दोघांची संख्या म्हणजे त्यांच्या डोक्यांची संख्या किती दिली आहे तर ती सव्वीस दिलेली आहे. म्हणजे एकूण गायी आणि गुराखी एकूण किती आहेत तर सव्वीस आहेत.
आता चार पायाचे प्राणी डायरेक्ट काढण्याचा हा सूत्र आहे. म्हणजे हे तुम्ही कोणत्याही म्हणजे असं गणित दिलं ना तर त्यासाठी कोणत्याही गणितासाठी हे सूत्र तुम्हाला लागू पडतं. तर इथे काय दिलं आहे, चार पायाचे प्राणी म्हणजे आता आपल्या काय गाय प्लस गुराखी, म्हणजे चार पायाचे प्राणी काय गायी आहेत, म्हणजे गायी यांची संख्या बरोबर काय असतं सूत्र, पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट भागिले दोन. तर पायांची संख्या आपल्याला माहिती आहे अठ्ठ्याण्णव, डोके सव्वीस आहेत, त्याची दुप्पट म्हणजे सव्वीस दोन्ही बावन्न भागिले दोन, अठ्ठ्याण्णवमधून बावन्न गेले राहिले किती सेहेचाळीस, सेहेचाळीस भागिले दोन म्हणजे किती तेवीस. म्हणजे तेवीस जे आहे तर ते आपल्याला गायीची संख्या मिळाली, म्हणजे चार पायाच्या प्राण्यांची संख्या मिळाली. तर आता गायी जर तेवीस असतील मग गुराखी किती असणार आहेत, तर दोघांच्या डोक्यांची संख्या सव्वीस आहे, म्हणजे सव्वीसमधून तेवीस गेले राहिले किती तीन, म्हणजे एकूण किती तेवीस गायी आणि तीन गुराखी, म्हणजे तेवीस आणि तीन आपलं ॲन्सर असणार आहे. तर इथे कशामध्ये दिले तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर एकूण गायी तेवीस व गुराखी तीन आहेत. तर मित्रांनो आपला जो राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच अकोला वडेगाव एस आर पी एफचा गट क्रमांक अकराचा जो पेपर होता तर त्याचा पार्ट फोर आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.